बातमी याच अनुषंगानं नाना पटोलेंचं निमित्त करून भाजपनं आंदोलन सुरू केलंय. इतर मुद्द्यांवर पडदा टाकण्यासाठी भाजप हा विषय भरकटवतोय, खासदार Supriya Sule यांनी ही टीका केलेली आहे. तर भाजपावरती खासदार Supriya Sule यांनी ही टीका केली आहे. नाना पटोलेंचं निमित्त आहे आणि त्यामुळं भाजपानं हेच निमित्त समोर करून हे आंदोलन सुरू केल्याची टीका खासदार Supriya Sule यांनी केली आहे. तर नाना पटोलेंचं निमित्त करून भाजपानं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि इतर मुद्द्यांवरती लक्ष विचलित करण्यासाठी भाजप हे आंदोलन करतंय असं खासदार Supriya Sule यांचं म्हणणं आहे.
की भारतीय जनता पक्षाकडे काही विषयच राहिले नाही. त्याच्यामुळे आमच्याकडून काही झालं की राज्य पातळीचा दौरा, आपलं आंदोलन ते करत राहतात. त्याच्यामुळे सत्तेत असलेल्या पक्षाकडे मूळ मुद्दे, नीटची परीक्षा, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार या विषयांवर पडदा टाकायचा, याच्यासाठी हे भारतीय जनता पक्षाचे अतिशय केविलवाणी प्रयत्न.